मिरज विधानसभा मतदारसंघाचे एमआयएमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. मिरज येथील ऐतिहासिक किसान चौक येथे रविवारी सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा झाली. सभेच्या माध्यमातून लाईव्हमधून असदुद्दीन ओवेसी यांनी भाजपा आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षावर जोरदार टीका केली. तसेच डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर जोरदार टीका केली. नागरिकांनी यावेळी मोठी गर्दी केली होती.
माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला या सुरेश खाडेंनी वेगवेगळ्या माध्यमातून संपवण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले, पण हजरत खाजा शमना मिरासाहेब बाबांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे. असे 100 सुरेश खाडे आले तरी माझं काय वाकडं करू शकणार नाही. राजकारणात माणूस किती खालच्या पातळीला जाऊ शकतो याचं उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. 7-8 महिन्यांपूर्वी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या धक्क्यामुळं माझे वडील अटॅकनं वारले. मी अटकपूर्व जामीन घेण्यासाठी बाहेर होतो, पण एखाद्याचा बाप या जगातनं गेल्यानंतर कुठलंही पोरगं बापाचा चेहरा बघायला कुठल्याही परिस्थितीला ते तोंड देऊन येणार असतं. मी त्या वडिलांच्या ठिकाणी येणार म्हणून या सुरेश खाडेसारख्या नालायक माणसानं तिथं पोलीस बंदोबस्त लावला, डॉक्टर महेश कांबळे आला तर त्याला अटक करा म्हणून. म्हणजे इतक्या खालच्या पातळीचं राज करणारी ही सुरेश खाडेची अवलाद आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की मी हजरत खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या नवसाचा या दर्ग्याचा, माझं पोतीतलं नाव मिरासाहेब आहे म्हणून मला खाजा मिरासाहेब बाबांचा वेगळा आशीर्वाद आहे आणि सुरेश खाडे माझं काहीच वाकडं करू शकत नाही.